नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट बनणारा आणि कुठलेही वाटण न घालता भरलं वांगं. त्यासाठी मी ते हे वांगे घेतलेले आहे आणि इथे हा शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. नंतर मी थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. इथे फोडणीसाठी मी हे जिरं मोहरी घेतलेले आहे. त्यानंतर मी हा घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि लाल तिखट घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण ह्या वांग्यांना कापून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हे त्याचे देठ आणि हे काटे अशा पद्धतीने काढून घेत आहे. काटे काढल्यानंतर आपण त्याचे हे देठही थोडेसे कापून घेणार आहोत. त्यानंतर आपण याला मध्यभागी 4 फोडी करून कापून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपला मसाला हा छानपैकी भरता येईल. आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी याला मधून 4 कापा करून घेतलेला आहे आणि कापल्यानंतर त्याला आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपले वांगे हे काळे पडणार आहेत. अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व वांग्यांना कापून घेत आहे. अशा प्रकारे वांगे कापल्यामुळे आपल्याला ते वांगे किडलेले आहे की नाही तेही नीट बघून घेता येतं. आणि आता हे सर्व वांगे माझे कापून झालेले आहे, याला मी पाण्यामध्ये टाकून घेतलं आहे. नंतर आपण आता यामध्ये जो आपण मसाला बनवला होता तो भरून घेणार आहोत. वांग्यांमध्ये मसाला भरून घेण्यासाठी मी इथे हे खोबऱ्याचा जो किस करून घेतलेला आहे आणि हे आलं लसूण ठेचून घेतलं आहे, त्याला आपण आता पुन्हा एकदा एकत्र करून खलबत्त्यामध्ये थोडंसं ठेचून घेणार आहोत. अशा पद्धतीने याला आपण खलबत्त्यामध्ये ठेचून थोडंसं बारीक करून घेणार आहोत आणि बारीक झाल्यानंतर आपण त्याला इथे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले आणि शेंगदाण्याचं कूट एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात आधी इथे मी हा घरगुती कांदा लसूण मसाला घेतला आहे, तो मी 2 चमचे त्यामध्ये टाकून घेणार आहे. नंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा थोडीशी लाल तिखट टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी ही धना पावडरही टाकून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये हळद घालणार आहोत आणि या सर्व मसाल्यांना आपण ह्या शेंगदाण्याच्या कूट आणि हे आलं लसूण खोबरं जे आपण ठेचून घेतलेलं आहे या सर्वांसोबत त्याला छान एकत्र करून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि या सर्वांना आता छान आपण एकत्र करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आपला मसाला ओला होईल एवढंच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदम थोड्या प्रमाणात पाणी घालून आपल्याला ह्या सर्व मसाल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपला मसाला हा तयार झालेला आहे. याला आता आपण वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता जे आपण 4 काप करून घेतलेले आहे त्यामध्ये आता आपण दोन्ही बाजूने छान पूर्णपणे मसाला भरून घेणार आहोत. पूर्ण व्यवस्थित मसाला आपल्याला अशा पद्धतीने हा भरून घ्यायचा आहे. असे काप केल्यामुळे आपल्याला मसाला एकदम छान भरता येतो आणि म्हणून याला आपण भरले वांगे असं म्हणतो.
आता तुम्ही बघू शकतात मी एक एक करून सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे आणि उरलेला मसाला आपल्याला परतून घेण्यासाठी ठेवायचा आहे. आता आपण फोडणीसाठी एक कढई गरम ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून ते गरम करून घेतलं आहे. नंतर आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून ते जिरे छान तडतडल्यानंतर आपलं जे मसाल्याचं वाटण उरलं होतं ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपले भरलेले वांगे त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं छान वांगे परतल्यानंतर आता तुम्ही बघू शकतात वांग्याचा कलर छानपैकी बदललेला आहे आणि आपली वांगी छान परतून झालेली आहे. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला एकदम थोड्या प्रमाणात घालायचं आहे जेणेकरून आपले वांगे शिजले जातील. नंतर आपण त्यामध्ये झाकण ठेवून घेणार आहोत आणि 5 ते 7 मिनिटांसाठी वांगे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहे. त्यानंतर आपण आता वांग्यांना पलटून घेणार आहोत आणि पुन्हा याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर आपले वांगे हे छान प्रकारे शिजलेले आहेत. ते शिजलेले आहेत की नाही हे आता आपण चेक करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हे वांग्यांमध्ये एक चाकू हा टाकून बघणार आहे. चाकू सहजपणे वांग्यांमध्ये जातोय, याचा अर्थ आपली वांगी ही छान प्रमाणे शिजलेली आहेत. आणि अशा प्रकारे हे झटपट बनणारी कुठलंही वाटण न घालता अशा पद्धतीची ही भरल्या वांग्यांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.